तर आज आपण आपल्या किचनमध्ये बनवत आहोत जवसाची चटणी. तर जवसाची चटणी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे जवस, लाल मिरची पावडर, गूळ, चिंच, लसूण आणि मीठ. आपल्याला सर्वप्रथम जवस भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपण गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली आपली. याच्यामध्ये आता जवस टाकून घेतले. हे जवस आता आपण व्यवस्थित भाजून घ्यायचे. जवस व्यवस्थित तडतडू द्यायचे. तुम्ही बघू शकता आपले जवस एकदम तडतडत आहे. आपल्याला जवस जास्त काळपट भाजून घ्यायचं नाही, फक्त हलका गरम करून जेव्हा जवस तडतडतील आणि जवसाचे असे पोट फुटतील तेव्हा आपण गॅस बंद करणार आहोत. तुम्ही बघू शकता आपले जवस भाजून तयार आहेत. जवस एकदम तडतडत आहेत आणि जवसाचे पोट फुटून अशा जवसाला थोडंसं पांढरटपणा आलेला आहे आणि जवसाचा सुगंधही खूप छान येतो. आता आपण आपली चटणी बनवून घेऊया. भाजलेले जवस आपण इथे थंड करून घेतलेले आहेत. आता हे आपण एका मिक्सर भांड्यामध्ये बारीक करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण लसूण टाकून घेऊया, चिंच, गूळ, मीठ आणि लाल मिरची पावडर टाकून घेऊया.
इथे लाल मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता तुम्ही. तुम्ही बघू शकता आपली जवसा चटणी तयार आहे. आता मी हे एका बाउलमध्ये सर्व करत आहे. प्रकारे आपली जवसा चटणी तयार आहे. ही जवसाची चटणी तुम्ही गरमागरम भातामध्ये तेल टाकून खाऊ शकता किंवा दही मिक्स करून चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जवसा चटणी खाण्याची मजा काही औरच असते. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने जवसा चटणी जरूर बनवून बघा तुमच्या घरी. तुम्हाला आमच्या चॅनलवरील व्हिडिओज आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.